महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन ट्विस्ट घेऊन आलेत अन्न व औषध प्रशासन मंत्री असलेले narhari zirwal. त्यांच्या विधानांनी पुन्हा एकदा राजकीय चर्चांना तोंड फुटलंय. अन्न व औषध प्रशासन मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारताना झिरवाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांबाबत एक महत्त्वाचं विधान केलं. शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यायला हवं ही त्यांची मागणी नवीन नाही, पण पुन्हा चर्चेत आली. पण असा आग्रह का? झिरवाळ नेमकं काय साधण्याचा प्रयत्न करताय? झिरवाळ यांच्या या भूमिकेमुळे त्यांचा दिंडोरी मतदारसंघ कायम चर्चेत असतो. तिथले कार्यकर्ते संभ्रमात आहेत, कारण झिरवाळ अजित पवारांच्या गटात असतानाही शरद पवार यांच्याबद्दल सातत्याने आदरभाव व्यक्त करतात. त्यांचा हा आदरभाव राजकीय खेळी आहे का, की त्यांच्या मनात शरद पवार यांच्यासाठी खरंच आदर आहे? दिंडोरीतले वरिष्ठ नेते श्रीराम शेटे यांचं संस्थांवर प्रचंड वर्चस्व आहे. शरद पवार यांचे ते विश्वासू सहकारी असल्यामुळे मतदारसंघातील प्रत्येक राजकीय हालचालीत त्यांचा ठसा असतो. झिरवाळ यांच्या योजना शेटेंशिवाय पुढे जाणं कठीण आहे आणि म्हणूनच झिरवाळ नेहमी म्हणतात, माझी छाती फोडली तरी मला शरद पवारच दिसतील. हे विधान त्यांच्या राजकीय ओळखीतून त्यांच्या अडचणी दाखवतं. झिरवाळ यांनी असंही विधान केलंय की ते शरद पवार यांना भेटून लोटांगण घालणार आहेत. आता हे राजकीय डावपेच आहेत की त्यांची खरी भावना, हे जाणून घेणं मात्र कठीण आहे. पण झिरवाळ यांच्या या विधानांनी एक मोठ्या चर्चेला तोंड फुटलंय. अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का? झिरवाळ यांच्या या प्रयत्नांमुळे दोन्ही गटातील वाद मिटतील का, की हा प्रयत्न केवळ त्यांच्या व्यक्तिगत राजकारणाला बळकटी देण्यासाठी आहे? मतदारसंघात आणि राज्यभरात यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्यात. या सगळ्या परिस्थितीत एक गोष्ट स्पष्ट आहे, झिरवाळ यांची ही भूमिका त्यांना राजकीय फायद्यासाठी उपयुक्त ठरू शकते. पण महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची शक्यता किती हे भविष्यातच कळेल. आपल्याला झिरवाळ यांच्या या वक्तव्याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.